थांबा, एस टी इली. अजून काय दाखवू शकते तर बघतोय, पुढे जाते जरा मुडीला. बघा नजारा बघा मस्त खालती. या सेम कचेडी घाट. परशुराम भूमी बुरोंडी. परशुराम बघा कसे उभे आहेत ते. नजारा बघा बघण्यासारखं. तुम्ही पण कधी इलास ह्या साईडला तर नक्कीच भेट द्या. अग्रता चतुर्वेदा पृष्ठता सशरंधनु इदं ब्राह्मम इदं शास्त्रम शापदपि शरादपि. Dev Parshuram. आतापर्यंत बरेच जण लिहित होते, नेमका जरा मन एकदम प्रसन्न झाला. कुठे वेगळ्या ठिकाणी म्हणजे परशुराम भूमी आपण म्हणतो, स्वर्गाहून सुंदर असा आपलो ह्यो कोकण एकदम झकास. असं समुद्र ना एका लेवलचो थर असलेलो कमी असो दिसता, बघूक भेटता. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. अकडे माणगावला इल्ले ना तर जरा पुढे इलय आंबेतला. आंबेत गाव आहे ना आतमध्ये, म्हणजे तिकडून मंडणगडला तुम्ही जाऊ शकता. तिकडे गोरेगाव पोलीस ठाणे हद्द समाप्त. थांबा, एस टी इली. सावित्री नदी, सावित्री नदीचं पात्र बघा केवढा आता. पुलाचे वैशिष्ट्य हे लिहिलेले आहेत. लांबी तीनशे शहात्तर मीटर, एकूण सात गाळे असा काय काय लिहिलेला. पायापासून रस्त्यापर्यंत अधिकतम उंची, उंची जरा चुकला त्यांचा लिहिताना, तीस पॉईंट चारशे सत्त्याण्णव मीटर. बांधकामाचा खर्च वगैरे सगळं लिहिलेला. कधीचा ह्या काम? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. बापरे, म्हणजे विचार करा किती वर्ष झाली, जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष झाली. डेव्हलपमेंट पण बघा कधीपासून हा. आणि आता काय जरा डेव्हलपमेंट झाला की विकासाचे काम, विकास पहिल्यापासूनच होत दिला. खाडीसारखं पात्र वाटतं बघा मोठा, पण ही नदी बघा. आणि मागे जो इन्सिडेंट झालेलो सावित्री ते ब्रिज तिकडे महाडला वरती, ही साईड महाडची हा. तर तुम्ही विचार करा, म्हणजे नंतर आता मला सांगताना तर बरोबर वाटत नाही, जे मृतदेह बॉडी सापडले होते तर तिकडे पुढेपर्यंत दापोली वगैरे त्या तिकडे त्या साईडला बीच जे आहेत तिकडे पण सापडले होते. म्हणजे या पाण्याचा प्रवाह आणि पाणी हे किती प्रमाणात खाली वाहता.
कल्पनाच करू शकत नाही. आता शांत आहे पाणी. चला बघता आता मुडीला तर पुढे पुढे जाणार आणि मग तुमका दाखवते. चला आहे ना, निघतंय आता. अजून काय दाखवू शकते ते बघतोय, पुढे जाते जरा मुडीला आता. मंडळी बाबा मस्तच हा धबधबा. आणि तो बघा एक मस्त बसलो आरामात. ते बघा दोघे होत, दोघे काय तिघे होत, एक एक वाढत चाललो. पहिलो एकच दिसलो मागा लांब ना. एक नंबर. आता ह्यो वाळ की नदी काय म्हणणार आहे का, वाळच आहे ह्यो. मस्त पाणी बघा, उतारा एकदम. जास्त पाणी असताना जाऊ नको, आता पाणी प्रमाणात आहे म्हणून पार्टीच चालू वाटता. मस्त बाटली बिटली घेऊन बसले का एकदम एन्जॉय होतो. बघा पाणी झरे पणच, मी काही जास्त थांबत बसत नाही. शिरगाव, इकडचा शिरगाव, शिरगाव नावाचे गाव चांगले, सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं पण शिरगाव एक नंबर आहे. ह्यो बघा नजारा बघा मस्त खालती. तो रोड मागाशी आम्ही थंय ना गेला आणि घरात तकडे. आता वरती, आता वरती चढताव. मस्त युटर्न आहे बघा. आता खाली दिसत बघा, खाली इलेला होते, खाली इलाव ना तकडनं. तो बघा तकडनं इलाव. ह्यो बघा, ह्यो झरो आहे ना, ह्यो झरो तो आहे ना जाता आणि ते ते काय जॉईंट होतंय बघा. या सेम कशेडी घाट. हा अच्छा अच्छा, ह्या बघा धरणावरती. आता माका कमी नवीन नाही या एरियात, हे कोकणात नवीन नाही, इकडे जरा पहिल्यांदाच इले मी या रोडने. धरणाचा आता फ्लो आहे तो बरोबर, आमचो कसो जरा वाळा तसो. आणि ह्या एकदम कशेडी घाटातला कसा पट्टो तो कशेडी घाटातलो सेम तसोच, सेम कॉपी. अकडनं झरे येतात किंवा धबधबे, त्यांचा पाणी मग उतारताना तर सगळा मग डोंगरातनं सगळा घेऊन जात. आणि व्हायता धरण बघा खाली, धरणातनं सोडलेला पाणी त्याच्यात ते आंघोळ करतात आणि बसलेत. व्हायता बघा धरण, ह्या बघा व्हायतो पट्टा उतरण घेऊ मस्तच आहे शूटिंग. त्यामुळे हे लावतोय वरती दिसता होयतो बघा मस्त सोडलेला पाणी आहे खाली. आणि धरण बघा मोठा आहे एकदम बऱ्यापैकी आहे.
ह्या बघा मस्त दिसता, एक नंबर. चला चाललंय आता मंडणगडच्या दिशेने चाललंय. एक दहा पंधरा किलोमीटर बघूया. मंडणगड सिटीत जाणार नाही, खेडला बाहेर पडेल, नाहीतर मूड इलो तर बघूया आता कुठे सांगते. दिसात तुमका ह्या व्हिडिओत. मंडळी हा बघा मंडळी, आता ह्या साईडला जरा पुढे येईल तो दापोली गेलाय. तर हे बघा परशुराम भूमी बुरोंडी. परशुराम बघा कसे उभे आहेत ते, पृथ्वीवर उभे आहेत मस्तपैकी. एकदम बघा नजारो बघा बघण्यासारखं. दाखवतोय तुमका आता पुढे जाऊन दाखवतोय. ह्या बघा मस्त दिसत आहे ना दापोली शहर, म्हणजे दापोलीमध्ये आता गावत. तर आता हे बुरोंडी गाव, तर हे मस्त पैकी बघा परशुराम पृथ्वीवर कसे उभे आहेत बघा. तुम्ही पण कधी इलास ह्या साईडला तर नक्कीच भेट द्या. शांत वातावरण मस्तपैकी. ह्या बघा ह्या साईडला मस्त बंगले वगैरे बांधलेले आहेत आणि त्या साईडला लेफ्ट साईडला समुद्र. तर त्या साईडला जाऊन दाखवतो तुमका. एक नंबर. परशुरामानेच निर्माण केलेली भूमी आहे कोकण. परशुराम कसे बघतात वरनं आणि कसे डोंगर पट्टे बघा केवढे आहेत डोंगर, एक सोडल्यावर दुसरं, दुसरं सोडल्यावर तिसरं, असे डोंगर एकावर एक कसे लागून कसे डोंगर दिसतात बघा. आत जाऊन बघूया कुठे आतमध्ये वरती चढायचं. हो हो जबरदस्त.
अग्रता चतुरो वेदा पृष्ठता सशरंधनु इदं ब्राह्मम इदं शास्त्रम शापदपि शरादपि. Dev Parshuram. या डिटेल्स हा मूर्तीचा. चिरंजीव भगवान श्री परशुराम, चार फूट सहा इंच. जी आता मूर्ती आता परशुरामाची उभी आहे, त्याचं वजन बघा आठ किलो, फायबरची मूर्ती, जबरदस्त. मंडळी इथे आपलो अभिप्राय लिहायचो असता. आतापर्यंत बरेच जण लिहित होते, नेमका जरा बहुतेक पेन संपलो, तर आता माझ्याकडे पण पेन नाही. तर मस्त अभिप्राय म्हणजे लिहिण्यासारखाच हा. जराही कुठे तुम्ही टच केलात ना तर आवाज बघा एकदम घुमता, म्हणजे चालताना पण हे होता. त्या वहीवर पण मी बुकवरती रजिस्टरवर ना टच केलं आहे तरी पण बघा आता बोलताना तुमका समजत असत आवाज, कळता का माहीत नाही. मन एकदम प्रसन्न झाला, म्हणजे कुठे वेगळ्या ठिकाणी म्हणजे परशुराम भूमी आपण म्हणतो, स्वर्गाहून सुंदर असा आपलो ह्यो कोकण. आणि खरोखर अक्षरशः असो अनुभव घेऊक मिळालो आता, एक नंबर. हे बघा ही मागची साईड हा. आणि आता मी इथून पण जरा बोलतोय ना, तर हे बघा एवढ्या डिस्टन्सपासून पण जरा आवाज बघा लगेच एकदम घुम. परशुरामा या बघा डिटेलमध्ये लिहिलेला, personal note by Shrimati Ashwini and Shri Anil Govind Ganu.
तू नव्हता का त्यावेळेस? मी होतो, मी आईला डॉक्टरकडे घेऊन गेलो.
ह्यो बघा अकडनं मस्त समुद्र दिसता एकदम झकास. कुठली चौपाटी आहे?
लाडघर, लाडघर बीच.
अच्छा अच्छा, लाडघर बीच आता लाडघरमध्ये आता. आणि पुढे हरणे अंजरले ना, पुढे गेलास ना तर हरणे आणि अंजरले. बघते आता वेळ भेटलं तर जाणार आहे.
लाडघर बीचवर जायचं, तामस तीर्थ लाडघर.
तर आता जाताना बघते लाडघर बीचवर जाऊ भेटता काय, आणि नंतर मग हरणे अंजरले. तर चला मस्त आता हे परशुराम भूमी स्वप्नाहून सुंदर असा आमचं ह्यो कोकण. रतांब्याची झाडं आहेत मस्त पैकी, आणि एक कलम हा.
किस्सा छान आहे.
हे बघा समुद्र बघा मस्त लाडघरचो. आता खाली जातो आम्ही. सूर्यास्त होता आणि त्या साईडला मी गेलेलो. आंघोळ करतायत तिकडे मंडळी. हकडे ती मुंजा तिकडे तो किल्लो दिसता ना, त्या मुंजा पिक्चरची शूटिंग झालेली आहे. तर सध्या मी इकडे आता लाडघर बीचवर आहे. मस्त पैकी समुद्र बघा, अफाट अथांग. कोणत्या तरी एका मराठी सिरियलची पण शूटिंग झालेली आहे इकडे. आता माका तर माहीत नाही नाव, विचारपूस केलं तेव्हा माका कळला. इकडे जेव्हा इले तेव्हा इकडे बोलतात की इकडे काही सिरियलची पण शूटिंग झालेली आहे. बापरे, एवढ्या खोल पाण्यात बघा ते कशा रिस्क घेतात काय कळत नाही. आणि हे बघा नारळ पण बघा, काय समुद्रात आपण टाकतो ना तो समुद्र सगळा रिटर्न देता. ती घाण बघा किती, इकडे पण घाण काढलेली आहे. मस्त एक नंबर नजारा, मस्त एक नंबर फ्रेश होक झाला. असं समुद्र ना एका लेवलचं थर असलेलो कमी असं दिसता, बघ भेटता. बघशाल तर तुम्ही बघा एक लेवल आणि किती आतपर्यंत ते गेले तर ते लेवल मी इथे विचारलंय, ती लेवल आहे ना आतपर्यंत एकच लेवल आहे अशी, म्हणजे डीप नाही आहे. बाकीचे समुद्र म्हणजे चौपाटी जे असतात ना आपले मुंबईचे म्हणा किंवा इवन इकडचे गणपतीपुळे वगैरे जे चौपाटी आहेत ना ते कसे जरा डीप होत, आतमध्ये जातात, म्हणजे पाणी खेचला जातं आतमध्ये. पण इकडे बघा, इकडे आता मी जवळजवळ भरपूर आतमध्ये इलय, दाखवतोय तुमका. हे बघा तिथपर्यंत पाणी असता वरती इल्यावर. त्या टोकापासून आता जर लेवल बघितलंस तर इकडे लेवल बघा, अशी एकच लेवल आहे.